Mahadev Laxman Waghmare वय 52, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अरुण रामचंद्र केवळे वय 70, Balasaheb Arun केवळे वय 44, पांडुरंग अरुण केवळे वय 43, सर्वजण राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्यावर भरलेले खटल्याची सुनावणी SR Shinde यांच्यासमोर होऊन त्यांनी गुन्हा शाबित न झाल्याने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली.
Snow Music Studio. Snow Music Studio.
यात हकीकत अशी की यातील आरोपी व मयत महादेव यांच्या जमिनी शेजारी शेजारी होत्या व शेतीच्या वहिवाटीवरून गेली 30 ते 32 वर्षापासून त्यांच्यामध्ये वाद होत होता.
Snow Music Studio.
दिनांक 5 डिसेंबर 2019 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास मयत महादेव व आरोपीमध्ये बाचाबाची झाली होती. त्यावेळी मयत हा घाबरलेल्या अवस्थेत होता. त्यावेळी मयताचा मुलगा व त्याच्या पत्नीने धीर दिला व रात्री सर्वजण झोपी गेले.
Snow Music Studio.
मयताचा मुलगा हा पहाटे उठला असता मयत महादेव याने घरासमोरील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे दिसले व त्याच्या खिशात चिठ्ठी मिळून आली. त्यात अरुण केवळे, बाळासाहेब केवळे, Pandurang केवळे यांच्या भयंकर त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याबाबतचे नमूद केले होते.
Snow Music Studio.
त्यावरून मयत महादेव याचा मुलगा महेश याने मोहोळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास करून पोलिसांनी आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते.
Snow Music Studio.
सदर खटल्यात सरकारतर्फे एकंदर 8 साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात चिठ्ठीतील अक्षर हे मयताचेच अक्षर असल्याचा पुरावा संशयास्पद वाटतो असा युक्तिवाद मांडला.
Snow Music Studio.
त्यावरून न्यायाधीशांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Vinod Suryavanshi, advocate Datta Gund यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिले.
Snow Music Studio.